नमस्कार. सध्या चालू असलेली राजकीय परिस्थिती आणि मंत्रिमंडळाची शपथ नागपूरमध्ये पहिल्यांदा, इतिहासात पहिल्यांदा नागपूरमध्ये शपथ होते आणि याच शपथेमध्ये कित्येक दिग्गज मंत्र्यांना वगळलं जातं, ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी घटना. आणि त्यामध्येही राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वात महत्त्वाचे नेते म्हणजेच आपले छगन भुजबळ साहेब यांना देखील त्यामधून वगळलं गेलं. हे महाराष्ट्रातल्या जनतेला कित्येक जणांना ते पटण्याजोगं नव्हतं की नेमकं ओबीसीचा एवढा मोठा नेता, राष्ट्रवादी काँग्रेसचा एवढा मोठा नेता आणि त्यांनाच मंत्रिपदापासून दूर ठेवलं जातंय. नेमकं का त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं याचं कारण अद्यापही समोर आलेलं नाही. याचं कारण कदाचित असं असू शकतं की मराठ्यांच्या विरोधात गेलेले छगन भुजबळ साहेब यांचा चेहरा मंत्रिपदासाठी लोकांना आवडणारा नसावा, म्हणूनच कदाचित त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं असावं. दुसरा काही कारण असे सांगितले जातात की नवीन चेहऱ्यांना, नवीन लोकांना, नवीन रक्ताला किंवा जे युवा आहेत यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यासाठी छगन भुजबळ यांना बाजूला केलं जातं आहे. काहींचं म्हणणं असं आहे की ते भ्रष्टाचारामध्ये सापडले होते मागं, त्यामुळे त्यांची प्रतिमा एवढी नितळ नाही आहे, त्यामुळे भाजपने त्यांना दूर ठेवलं आहे. आता तसं जर बघितलं तर मग भ्रष्टाचारामध्ये कित्येक नेत्यांची नावं घेतलीत आहे तर कारण त्याच्यामागे नसलं नसलेच कदाचित. आणि जर आता फडणवीसांनी जर बघितलं तर फडणवीसांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर नवा चेहऱ्यांचा जर विचार आला तर नव्या चेहऱ्यांमध्ये जर फडणवीसांनी मुख्यमंत्रीपद का दुसऱ्या नव्या चेहऱ्यांना दिलं नाही, हा देखील खूप मोठा गंभीर मुद्दा आहे. मग एवढ्या सगळ्या मुद्द्यांच्या नंतर फडणवीस साहेबांनी छगन भुजबळ साहेबांना का दूर ठेवलं असावं याचं कारण अद्यापही समजलेलं नाही. कदाचित अडीच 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 वर्षासाठीच ही शपथ घेतलेली आहे असं लिहून घेतलं आहे. अडीच वर्षानंतर कदाचित छगन भुजबळ साहेबांना चान्स देण्यात येईल असं सांगितलं जातं आहे. मग हेच अंदाज त्याच्या मागचा असला पाहिजे. छगन भुजबळ साहेबांना अडीच वर्षानंतरच संधी देण्यात येत असावी कदाचित, त्यामुळेच फक्त ओबीसीचा एवढा मोठा नेता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एवढा मोठा नेता आज मंत्रिपदापासून दूर आहे. याचं कारण फक्त एवढंच आहे की अडीच वर्षानंतर कुठलं तरी मोठं पद त्यांची वाट बघत असावं आणि याच कारणामुळं बघत राहा not politics आणि आपल्या सर्वांचं आवडतं चॅनल याला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.